रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
IAS असू द्या, नाही तर महाराष्ट्र कॅडर, नाही तर MPSCच्या एखाद्या व्यक्तीला ज्याचा थोडासा बॅकग्राऊंड चेक करून कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर त्यांचे संबंध नसावेत अशा व्यक्तीला जर तिथं बसवलं तरच महिलांना न्याय तिथं मिळू शकतं. नजीकच्या काळामध्ये, खास करून गेल्या 10 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर तिथे असणारे जे अध्यक्ष आहेत, तिथे असणारे जे पदाधिकारी आहेत, स्वतः आपण एका पक्षातला असल्यामुळे त्यांना असं कुठेतरी वाटतं की महिला आयोग सुद्धा आपल्या पक्षाची एक अजून एक्सटेंडेड बॉडी आहे आणि त्या महिला आयोगाला पक्षाचंच एक डिपार्टमेंट असल्यासारखं जर कोणी चालवत असेल तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे या अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा मांडणार आहोत की तिथं सिलेक्टिव्ह नाहीतर अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला बसवण्यापेक्षा मागे काय क्रेडेन्शियल्स आहेत का याचा एक अभ्यास करून एक काहीतरी नियमावली बनवावी लागेल आणि त्या नियमावली बसणाऱ्या लोकांनाच महिला आयोगाच्या अध्यक्ष बनवल्या गेल्या पाहिजे. आणि इतरही अध्यक्ष जे असतील, जसं की चाइल्ड हेल्थ त्याचा सुद्धा एक वेगळा आयोग आहे, त्याला सुद्धा तशाच पद्धतीने बॅकग्राऊंड चेक करून लोकांना बसवावं. राजकीय लोक आले तर तिथं राजकारण होणारच, त्यापेक्षा राजकारणच नको. तिथं अधिकारी, माजी अधिकारी, नाहीतर न्यायाधीश, माजी न्यायाधीश, ते सुद्धा महिला, त्यांना तिथं संधी द्यावी असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
आत्ताच्या अध्यक्षांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा घ्यायचा नाही घ्यायचा आजच्या प्रक्रियेप्रमाणे सत्ताधाऱ्यांचा तो विषय आहे, पण ज्या पद्धतीने काही गोष्टी गेल्या काही काळामध्ये झालेल्या आहेत, जिथं खऱ्या अर्थाने भूमिका घ्यायची जरूरत होती तिथं अध्यक्षांनी दुर्दैवाने भूमिका घेतली नाही, पक्षाची भूमिका पहिली बघितली. हे सगळं बघितल्यानंतर आणि मीडियाच्या माध्यमातून लोकांचं जनहित आणि जनमत जर बघितलं तर आजच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला, ते सुद्धा स्वतःहून दिलेला जास्त योग्य ठरेल असं मला वाटतं, असं लोकांची इच्छा आहे. एकदा राजीनामा दिल्यानंतर त्यांची भूमिका ते सातत्याने त्या ठिकाणी मांडू शकतील, पण आजच्या क्रिटिकल आणि थोडंसं इमोशनल परिस्थितीमध्ये लोकांचं ऐकावं असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
तर हे जे आरोप होत आहेत ते सगळे अजितदादांच्या पक्षातले नेतेच कसे आहेत? वाल्मिक कराड, हगवणे, दादांकडे जास्त आहेत.
जे चुकले ते चुकले, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आता ते अजितदादांच्या पक्षाचे असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शिंदे साहेबांच्या पक्षातल्या काही लोकांची सुद्धा नावं आम्ही पुढे केलेली आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि भाजपच्या सुद्धा काही नेत्यांवर, काही मंत्र्यांवर तिथं आम्ही आक्षेप घेतलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आमची भूमिका तिन्ही पक्षाच्या बाबतीतली आहे, पण पोलीस प्रशासन कारवाई करत असताना ठराविकच पक्षाच्या, ते सुद्धा मित्र पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करत असेल याला आम्ही जबाबदार नाही. सत्तेत असणारे काही लोक कदाचित जबाबदार असू शकतील असं मला तरी वाटतंय. त्यामुळे कुडकुडीचं राजकारण सत्तेतले कुठले पक्षाचे प्रमुख करतायत हे खऱ्या अर्थाने अभ्यास करण्याची जरूरत आहे.
दादा, मुख्यमंत्र्यांनी पवार साहेबांची आम्ही स्तुती केली मागच्या आठवड्यात मला वाटतं त्यांना भेटले. काय हे घडामोडी एकूण कशा?
मुख्यमंत्री साहेब आज माझ्या मतदारसंघामध्ये चोंडीमध्ये आहेत. काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन आम्ही सर्वांनी मिळून केलं. मी, खासदार, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते 12:01 अभिवादन केलं, तिथं आरती केली. मी जेव्हा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, गेल्या वेळेस जे कॅबिनेट हे चोंडीमध्ये झालं होतं त्याच्यामध्ये बऱ्याच काही योजना त्यांनी जाहीर केल्या. त्या जाहीर करत असताना एक मेडिकल कॉलेज अहिल्यानगरला मिळावं यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले होते, त्याला शिक्कामोर्तब त्या कॅबिनेटमध्ये झालं. मी त्यांना विनंती असे केले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने हे जे काही मेडिकल कॉलेज तुम्ही अहिल्यानगरला देत आहात त्याला आज जागा मिळत नाही. तात्पुरत्याप्रमाणे तुम्ही 7 वर्षांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये ते करत आहात, तर माझं असं मत आहे, कर्जतला 100 खाटाचं, जामखेडला 100 खाटाचं, मिरजगावला 50 खाटाचं, त्याच्याचबरोबर तिथं 30-32 एकर अधिकची जमीन ही कर्जत तालुक्यामध्ये आहे, जामखेडला सुद्धा आहे. तर दुसरीकडे बघण्यापेक्षा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जन्म ज्या पवित्र भूमीमध्ये झाला तिथं ते मेडिकल कॉलेज द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात ते सकारात्मक होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे फायनान्स मंत्री त्यांच्याशी बोलावं लागेल, मुश्रीफ साहेबांशी बोलावं लागेल कारण ते त्या विभागाचे मंत्री आहेत, आणि पालकमंत्र्यांशी बोलावं लागेल असं ते बोलले. दादांना काही महिन्यांपूर्वी मी विनंती केली होती, मुश्रीफ साहेबांना मी भेटलो होतो, पालकमंत्र्यांना सुद्धा मी विनंती केली. सगळ्यांना असं वाटतं की ते तिथं व्हावं. विषय एवढाच आहे, आज भाषणामध्ये ते घोषणा करतात का हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न पवार साहेबांबद्दल प्रशंसा करायचा, पवार साहेबांचं कार्य राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं असल्यामुळेच ते प्रशंसा करणं हे योग्यच आहे. पण त्यांची पूर्ण जर आपण बातमी बघितली नाही तर त्यांची पूर्व इंटरव्ह्यू बघितला, कहाँ पे सच और कहाँ पे झूठ अशा पद्धतीने तो इंटरव्ह्यू तिथं आहे. सचमध्ये जर बघितलं तर पवार साहेबांची प्रशंसा, पवार साहेबांनी केलेलं काम, कहाँ पे झूठ म्हणजे त्याच्यामध्ये करप्शन, करप्शन थांबलं पाहिजे, ह्या ज्या काही गोष्टी मुख्यमंत्री साहेबांनी तिथं बोलल्या ते ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर मला एक त्यांचा फोटो मात्र त्या ठिकाणी दिसतो ज्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये बसलेत आणि आसपास असे नेते बसलेत 6 नाही तर 10 वर्ष ज्यांच्या विरोधात करप्शनसाठी मुख्यमंत्री साहेब बोलले होते तीच लोक मंत्री म्हणून त्यांच्या अवतीभोवती बसले होते. जो आजचा नजीकचा फोटो आहे तो फोटो बघितल्यानंतर झूट हाही विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येतो. इंटरव्ह्यू सुंदर होता, पण काही खऱ्या गोष्टी आणि काही खोट्या गोष्टी या इंटरव्ह्यूमध्ये दिल्या गेल्या होत्या.
आता माळेगाव सहकारी संघात
निवडणुकीत तुमची भूमिका काय असेल किंवा तुमच्या पक्षाची?
जी आमच्या पक्षाची भूमिका ती माझी भूमिका. 13 तारखेला फॉर्म मागे घेण्याची तारीख आहे, अंतिम तारीख. एक पॅनल हा युगेंद्र पवार, सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली झालाय असं आम्हाला तिथे कळतं. म्हणजे एक अजितदादांच्या पक्षाचा पॅनल आहे, एक भाजपचा पॅनल आहे आणि तिसरा पॅनल हा युगेंद्र पवार आणि सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली शरदचंद्र पवार या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली झालाय असं मला कळतं. 13 तारखेपर्यंत बरंच काय होणार आहे, वाट बघूया काय होतंय. पण तिथे असणारे जे सर्व शेतकरी आहेत त्यांची भूमिका आहे कुठेतरी बदल झाला पाहिजे. आता 13 तारखेपर्यंत काय होईल हे सांगता येणार नाही. एकदा फॉर्म घेण्याची तारीख गेल्यानंतर त्याच्यावर राजकीय भूमिका नक्कीच मी तिथे घेऊ शकतो.
अजितदादा स्वतः उतरले.
ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, चर्चेमध्ये भावी मुख्यमंत्री आहेत चर्चेमध्ये, आणि अनेक लोकांची त्यांच्या कार्यकर्त्यांची ती इच्छा आहे. अशा व्यक्तिमत्वाने एखाद्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये सहभाग घेणं हे दिसताना थोडंसं वेगळं तिथं वाटतं. त्यामुळे फॉर्म त्यांनी भरला असला 13पर्यंत तो फॉर्म राहील का असा प्रश्न मात्र त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतो.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी वक्तव्य केले आहे पुन्हा एकदा की कृषी खातं म्हणजे वतडगावची पाटी
अजितदादांना विनंती करतो, कोकाटे नावचे जे मंत्री आहेत त्यांना कृपा करून घरी बसवा. काय बोलायचं, कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे त्यांना अजिबात कळत नाही. दररोज नवीन कोट कसे घालायचे हे मात्र त्यांना माहिती आहे, पण शेतकऱ्याचा फाटका सदरा मात्र त्यांना तिथं दिसत नाही. परवा त्यांचं वक्तव्य होतं ढेकळाचे पंचनामा करायचे. माझी महिला अधिकारी IAS असू द्या, नाही तर महाराष्ट्र कॅडर, नाही तर महाराष्ट्र MPSCच्या एखाद्या व्यक्तीला ज्याचा थोडासा बॅकग्राऊंड चेक करून कुठल्याही राजकीय पक्षाबरोबर त्यांचे संबंध नसावेत अशा व्यक्तीला जर तिथं बसवलं तरच महिलांना न्याय तिथे मिळू शकतं. नजीकच्या काळामध्ये खास करून गेल्या 10 वर्षामध्ये आपण जर बघितलं तर तिथे असणारे जे अध्यक्ष आहेत, तिथे असणारे जे पदाधिकारी आहेत, स्वतः आपण एका पक्षातला असल्यामुळे त्यांना असं कुठेतरी वाटतं की महिला आयोग सुद्धा आपल्या पक्षाची एक अजून एक्सटेंडेड बॉडी आहे आणि त्या महिला आयोगाला पक्षाचंच एक डिपार्टमेंट असल्यासारखं जर कोणी चालवत असेल तर ते योग्य ठरणार नाही. त्यामुळे या अधिवेशनामध्ये आम्ही मुद्दा मांडणार आहोत की तिथं सिलेक्टिव्ह नाहीतर अशा पद्धतीने एखाद्या व्यक्तीला बसवण्यापेक्षा मागे काय क्रेडेन्शियल्स आहेत का याचा एक अभ्यास करून एक काहीतरी नियमावली बनवावी लागेल आणि त्या नियमावली बसणाऱ्या लोकांनाच महिला आयोगाच्या अध्यक्ष बनवल्या गेल्या पाहिजे आणि इतरही अध्यक्ष जे असतील, जसं की चाइल्ड हेल्थ त्याचा सुद्धा एक वेगळा आयोग आहे, त्याला सुद्धा तशाच पद्धतीने बॅकग्राऊंड चेक करून लोकांना बसवावं. राजकीय लोक आले तर तिथं राजकारण होणारच, त्यापेक्षा राजकारणच नको. तिथं अधिकारी, माजी अधिकारी, नाहीतर न्यायाधीश, माजी न्यायाधीश, ते सुद्धा महिला, त्यांना तिथं संधी द्यावी असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
आत्ताच्या अध्यक्षांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा घ्यायचा नाही घ्यायचा आजच्या प्रक्रियेप्रमाणे सत्ताधाऱ्यांचा तो विषय आहे, पण ज्या पद्धतीने काही गोष्टी गेल्या काही काळामध्ये झालेल्या आहेत, जिथं खऱ्या अर्थाने भूमिका घ्यायची जरूरत होती तिथं अध्यक्षांनी दुर्दैवाने भूमिका घेतली नाही, पक्षाची भूमिका पहिली बघितली. हे सगळं बघितल्यानंतर आणि मीडियाच्या माध्यमातून लोकांचं जनहित आणि जनमत जर बघितलं तर आजच्या अध्यक्षांनी राजीनामा दिलेला, ते सुद्धा स्वतःहून दिलेला जास्त योग्य ठरेल असं मला वाटतं, असं लोकांची इच्छा आहे. एकदा राजीनामा दिल्यानंतर त्यांची भूमिका ते सातत्याने त्या ठिकाणी मांडू शकतील, पण आजच्या क्रिटिकल आणि थोडंसं इमोशनल परिस्थितीमध्ये लोकांचं ऐकावं असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतं.
पण हे जे आरोप होत आहेत ते सगळे अजितदादांच्या पक्षातले नेतेच कसे आहेत? वाल्मिक कराड, हगवणे, दादांकडे जास्त आहेत.
जे चुकले ते चुकले, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आता ते अजितदादांच्या पक्षाचे असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. शिंदे साहेबांच्या पक्षातल्या काही लोकांची सुद्धा नावं आम्ही पुढे केलेली आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आणि भाजपच्या सुद्धा काही नेत्यांवर, काही मंत्र्यांवर तिथं आम्ही आक्षेप घेतलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आमची भूमिका तिन्ही पक्षाच्या बाबतीतली आहे, पण पोलीस प्रशासन कारवाई करत असताना ठराविकच पक्षाच्या, ते सुद्धा मित्र पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करत असेल याला आम्ही जबाबदार नाही. सत्तेत असणारे काही लोक कदाचित जबाबदार असू शकतील असं मला तरी वाटतंय. त्यामुळे कुडकुडीचं राजकारण सत्तेतले कुठले पक्षाचे प्रमुख करतायत हे खऱ्या अर्थाने अभ्यास करण्याची जरूरत आहे.
दादा, मुख्यमंत्र्यांनी पवार साहेबांची चांगली स्तुती केली. तुम्ही मागच्या आठवड्यात मला वाटतं त्यांना भेटले. काय घडामोडी कशा?
मुख्यमंत्री साहेब आज माझ्या मतदारसंघामध्ये चोंडीमध्ये आहेत. काल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं दर्शन आम्ही सर्वांनी मिळून केलं. मी, खासदार, आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते 12:01 अभिवादन केलं, तिथं आरती केली. मी जेव्हा काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री साहेबांना भेटलो होतो, त्यांना विनंती केली होती, गेल्या वेळेस जे कॅबिनेट हे चोंडीमध्ये झालं होतं त्याच्यामध्ये बऱ्याच काही योजना त्यांनी जाहीर केल्या. त्या जाहीर करत असताना एक मेडिकल कॉलेज अहिल्यानगरला मिळावं यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले होते आणि त्याला शिक्कामोर्तब त्या कॅबिनेटमध्ये झालं. मी त्यांना विनंती असे केले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने हे जे काही मेडिकल कॉलेज तुम्ही अहिल्यानगरला देत आहात त्याला आज जागा मिळत नाही. तात्पुरत्याप्रमाणे तुम्ही 7 वर्षांसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये ते करत आहात, तर माझं असं मत आहे, कर्जतला 100 खाटाचं, जामखेडला 100 खाटाचं, मिरजगावला 50 खाटाचं, त्याच्याचबरोबर तिथं 30-32 एकर अधिकची जमीन ही कर्जत तालुक्यामध्ये आहे, जामखेडला सुद्धा आहे. तर दुसरीकडे बघण्यापेक्षा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचे जन्म ज्या पवित्र भूमीमध्ये झाला तिथं ते मेडिकल कॉलेज द्यावं अशी विनंती करण्यासाठी मी गेलो होतो. त्यात ते सकारात्मक होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे फायनान्स मंत्री, त्यांच्याशी बोलावं लागेल, मुश्रीफ साहेबांशी बोलावं लागेल कारण ते त्या विभागाचे मंत्री आहेत, आणि पालकमंत्र्यांशी बोलावं लागेल असं ते बोलले. दादांना काही महिन्यांपूर्वी मी विनंती केली होती, मुश्रीफ साहेबांना मी भेटलो होतो, पालकमंत्र्यांना सुद्धा मी विनंती केली. सगळ्यांना असं वाटतं की ते तिथं व्हावं. विषय एवढाच आहे, आज भाषणामध्ये ते घोषणा करतात का हे आपल्याला बघावं लागेल. राहिला प्रश्न पवार साहेबांबद्दल प्रशंसा करायचा, पवार साहेबांचं कार्य राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मोठं असल्यामुळेच ते प्रशंसा करणं हे योग्यच आहे. पण त्यांची पूर्ण जर आपण बातमी बघितली नाही तर त्यांची पूर्व इंटरव्ह्यू बघितला, कहाँ पे सच और कहाँ पे झूठ अशा पद्धतीने तो इंटरव्ह्यू तिथं आहे. सचमध्ये जर बघितलं तर पवार साहेबांची प्रशंसा, पवार साहेबांनी केलेलं काम, कहाँ पे झूठ म्हणजे त्याच्यामध्ये करप्शन थांबलं पाहिजे, ह्या ज्या काही गोष्टी मुख्यमंत्री साहेबांनी तिथं बोलल्या ते ऐकल्यानंतर आणि वाचल्यानंतर मला एक त्यांचा फोटो मात्र त्या ठिकाणी दिसतो ज्याच्यात देवेंद्र फडणवीस साहेब मध्ये बसलेत आणि आसपास असे नेते बसलेत 6 नाही तर 10 वर्ष ज्यांच्या विरोधात करप्शनसाठी मुख्यमंत्री साहेब बोलले होते तीच लोक मंत्री म्हणून त्यांच्या अवतीभोवती बसले होते. जो आजचा नजीकचा फोटो आहे तो फोटो बघितल्यानंतर झूट हाही विषय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी येतो. इंटरव्ह्यू सुंदर होता, पण काही खऱ्या गोष्टी आणि काही खोट्या गोष्टी या इंटरव्ह्यूमध्ये दिल्या गेल्या होत्या.
आता माळेगाव सहकारी साखर कारखान्या निवडणुकीत तुमची भूमिका काय असेल किंवा तुमच्या पक्षाची?
जी आमच्या पक्षाची भूमिका ती माझी भूमिका. 13 तारखेला फॉर्म मागे घेण्याची तारीख आहे, अंतिम तारीख. एक पॅनल हा युगेंद्र पवार, सुप्रियाताई यांच्या मार्गदर्शनाखाली झालाय असं आम्हाला तिथे कळतं. म्हणजे एक अजितदादांच्या पक्षाचा पॅनल आहे, एक भाजपचा पॅनल आहे आणि तिसरा पॅनल हा युगेंद्र पवार आणि सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली शरदचंद्र पवार या पक्षाच्या मार्गदर्शनाखाली झालाय असं मला कळतं. 13 तारखेपर्यंत बरंच काय होणार आहे, वाट बघूया काय होतंय. पण तिथे असणारे जे सर्व शेतकरी आहेत त्यांची भूमिका आहे कुठेतरी बदल झाला पाहिजे. आता 13 तारखेपर्यंत काय होईल हे सांगता येणार नाही. एकदा फॉर्म घेण्याची तारीख गेल्यानंतर त्याच्यावर राजकीय भूमिका नक्कीच मी तिथे घेऊ शकतो.
अजितदादा स्वतः उतरले.
ते या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, चर्चेमध्ये भावी मुख्यमंत्री आहेत चर्चेमध्ये, आणि अनेक लोकांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची ती इच्छा आहे. अशा व्यक्तिमत्वाने एखाद्या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये सहभाग घेणं हे दिसताना थोडंसं वेगळं तिथं वाटतं. त्यामुळे फॉर्म त्यांनी भरला असला, 13पर्यंत तो फॉर्म राहील का असा प्रश्न मात्र त्या ठिकाणी माझ्यासारख्याला वाटतो.
कृषी मंत्री हा एकनाथ कोकाटे यांनी वक्तव्य केले आहे की कृषी खातं म्हणजे घोटाळेगावची पाठी.
अजितदादांना विनंती करतो, कोकाटे नावचे जे मंत्री आहेत त्यांना कृपा करून घरी बसवा. काय बोलायचं, कुठं बोलायचं, कसं बोलायचं हे त्यांना अजिबात कळत नाही. दररोज नवीन कोट कसे घालायचे हे मात्र त्यांना माहिती आहे, पण शेतकऱ्याचा फाटका सदरा मात्र त्यांना.